नमस्कार मैत्रिणींनो, तर कशा आहात सगळेजण? तर तुम्हाला एक लाडक्या बहिणीची कमाल सांगायची. तर ज्यावेळेस आपलं लाडक्या बहिणींचं पैसे चालू झाले त्यावेळेस पण कागदपत्र काढण्यात ती भरण्यात एक दीड महिना घालवला. परत थोडे दिवस ते पैसे दिलं, परत के वाय सी करण्यात एक दोन महिने घालवले. आणि आता तर किती जणींचे बंद झालेत पैसे, के वाय सी झालीच नाही, कोणाची केली तरी बरोबर झाली नाही, म्हणजे कागदपत्र व्यवस्थित हे करून पण के वाय सी केली नाही. आणि सगळ्याचे भाव पण वाढवून ठेवलेत, गॅसचे भाव वाढवून ठेवलेत, जे सामान्य माणसाला गरज आहे त्याचेच भाव वाढवून ठेवलेले आहेत. आणि ज्यांना ज्यांचे मोठ्या घरी तीन तीन चार चार गाड्या आहेत, परत जमीन भरपूर आहे आणि कोणाला एखाद्या नोकरदार आहे त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे आले. आणि ज्याला खरंच गरज आहे ना त्याला पैसे येत नाही. ते दारिद्र्य रेषेच्या कार्डासारखं केलं आहे. ज्याला दहा दहा वीस वीस एकर जमीन आहे, ज्यांच्याकडे भरपूर आहे त्यांना दारिद्र्य रेषेचे कार्ड येतं. आणि ज्यांना खरंच बाबा थोडीशी एक दोन एकर जमीन आहे किंवा कमी ही त्यांच्याकडं लाल रेशन कार्ड आहे. तर इतका काळा बाजार आणि इतका भ्रष्टाचार. आणि आता पण तेच चालू आहे. आणि बॅलन्सच्या बाबतीत पण तसंच आहे की पर्यायच नाही ठेवला, का तर बॅलन्स करावंच लागतं लगेच. मग प्रत्येक ह्याला मोबाईल जोडला गेलेला आहे, आधार कार्ड जोडलं गेलेलं आहे आणि बॅलन्स टाकल्याशिवाय पर्याय नाही, लगेच बंद होतं आहे. एखादा माणूस बाहेर असलं किंवा घरात असलं तर फोन करायचं म्हणलं तरी, आता आधी आयडियाचं कार्ड होतं त्यावेळेस बी ती चालत नव्हतं, रेंजच येत नव्हती. आता तीच परिस्थिती चालू आहे जिओला की रेंजच नाही, तसंच सेम चालू आहे. पण निदान त्यावेळेस कमी बॅलन्स टाकल्यावर तरी एक महिना बोलू शकत होतो किंवा थोडे दिवस मोबाईल चालू राहत होता. पण आता तीनशेच्या खाली बॅलन्सच नाही आणि ते पण लगेच संपला की लगेचच टाकावंच लागतोय. म्हणजे एखाद्या वेळेस किराणा माणूस आणत नाही पण ते बॅलन्स टाकावं लागतं, का तर प्रत्येक ह्याला ते मग कुठे बी नंबर दिलेला, म्हणजे माणसाने ग गरजेसाठी त्या बँकेत नंबर दिलेला, दुसरीकडे नंबर दिलेला, तर असं पर्याय करून सोडलेला आहे. तर तुम्ही ह्याच्यावरून विचार करा की ते बॅलन्सचं पण भाव अचानक डायरेक्ट पन्नास रुपये वाढवले, त्याच्या आधी शंभर दोनशे दीडशेत भागत होतं, तर तिथं डायरेक्ट तीनशे करून ठेवले. गॅस ही कर कमी देत होता तर डायरेक्ट हजारपर्यंत गॅस वाढवून ठेवला. म्हणजे प्रत्येक गोष्ट महाग केली आणि जगणं हे मुश्किल केलं आहे महागाई करून, बाकीचं काही नाही. तर अशा पद्धतीनं हे झालेलं आहे लाडक्या बहिणींची कमाल. आणि ते माणसांना वाटतं येतात पैसे, पण काही नाही. इकडे डबल टेबल महागाई करून ठेवलेली आहे आणि ते पण समान नाही. ते जरी लाडक्या बहिणीचं केलेलं असलं तरी त्याला समान न्याय नाही किंवा व्यवस्थित बघितलेले नाही. म्हणजे अशा पद्धतीचं हे चालू आहे. तर तुम्हाला पण कसं वाटतंय ते नक्की सांगा. म्हणलं हे थोडंसं गवत काढावे, तर गवती चहाचं लावलेलं आहे, परत एक फुलाचं झाड लावलेलं आहे आणि परत गुलछडी पण लावलेली आणि ते पांढरं फुल पिवळं फुल नसतं का गलांड्यासारखं ते फुल लावलेलं तिथं.
तिकडं फुलं आलेले आहे, पण इथं आणखीन व्यवस्थित पुढचं घाण काढून टाकायची दारापुढची. इकडं म्हणलं लावावं फुल, परत देवाला फुलं होतेच म्हणूनसाठी. आणि फुलं आल्यावर पण छान दिसते म्हणून लावावं म्हणलं. आणि गवत पण भरपूर येते, एकदा खुरपून काढलं ना मग परत थोडं थोडं आणखीन खुरपलं की जसं वेळ भेटेल तसं खुरपायचं. तर कसा वाटला छोटासा व्हिडिओ तो पण सांगा. आमची कलवड बघा, ती काय करते माहिती का, जवळच येऊन देत नाही, अशी मारायला लगेच डुसण्यात येते, एवढीशीच आहे पण लगेच हे करते, जवळ आलं की लगेच तशी धावायला येते. तर कसं वाटलं हे छोटासा माझा व्हिडिओ तो पण सांगा. फक्त जनावरांचे हे बघा म्हणजे किती छान निरागस, त्यांना बोलाय बोलायला येत नाही पण किती उलट त्यांचं जीवन छान, माणसांपेक्षा तर माणसांपेक्षा तर सुंदरच जीवन.